खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजीत तरूणीचा विनयभंग, डॉक्टरच्या दवाखान्याची संतप्त जमावाकडून तोडफोड. तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या गावभाग टाकवडे वेस परिसरातील डॉक्टर अभिनंदन धोत्रे यांचे धन्वंतरी क्लिनिकवर संतप्त नागरिकांनी दगडफेक केली. यामध्ये काचा फोडून नुकसान करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करत तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी शनिवारी धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोत्रे, राहणार महाराणा प्रताप चौक, यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. सध्या डॉक्टर धोत्रे हे फरारी आहेत. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट निर्माण झाली आहे. रविवारी दुपारी महाराणा प्रताप चौक येथील धोत्रे यांच्या दवाखान्यावर काही संतप्तांकडून दरवाजा आणि खिडकी तसेच इमारतीच्या काचांवर दगडफेक करण्यात आली. दारात ठेवलेल्या साहित्यांची मोडतोड करण्यात आली. ही घटना समजताच गावभाग पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. दवाखाना परिसरात बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.